हॅलो, नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी काल होती भोगी, काल गावामध्ये गेले, तीळ आणली, काही भाजीचं सामान आणलं आणि बाकीचं जे काही बांगड्या वगैरे आणायच्या होत्या मला ते आणलं. आणि काल भोगीची भाजी संध्याकाळी बनवली. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आता हा संक्रांतीचा व्हिडिओ शूट करत आहे. आता हे व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल माहिती नाही, पण लवकरात लवकर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेल. कारण की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी यावर्षी नवीन संकल्प घेतलेला आहे. पण असं होत आहे की माझे व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी मला वेळ लागत आहे, कारण की एडिटिंग करण्यासाठी इच्छाच होत नाही आहे. का बरं होत नाही आहे, का होत नाही काही माहिती नाही आहे. पण म्हणतात ना, आपण काही गोष्टी जर मनात ठरवली की आज मला हे करायची, तर ते आपण एका तासात, एका दिवसात किंवा एका मिनटातही करू शकतो. फक्त मनावर घेण्याची गरज आहे, बरोबर आहे. तर आता मी हे व्हिडिओ शूट करत होते, मग म्हटलं चला आता एखादा दिवस करून टाकेल, पण आता कधी होईल काही सांगता येणार नाही. पण म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर आता इथे तीळ वगैरे भाजत आहे मस्तपैकी. त्या तिळाचे लाडू वगैरे बनवून घेते. सकाळ सकाळी मी पहिले लाडू वगैरे बनवणार आहे. लाडू बनवून झाल्यावर मग स्वयंपाकाची तयारी. तर आज मी स्वयंपाकात काय बनवणार आहे, तर इथे तीळ वगैरे भाजले, शेंगदाणे भाजले, गुळ पण चांगला बारीक किसून घेतला आणि मग थोड्या वेळमध्ये लाईट बंद झाली तोपर्यंत हे थंड झालं. तर आता शेंगदाण्याचे टलपरं वगैरे काढून घेते आणि मस्त गुळ आणि तीळ मिक्सरमधून काढते. तर आता इथे मी ना स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि आज ना 3च्या नंतर मस्त मुहूर्त होता, तर थोडासा स्वयंपाक करून घेतला आणि संध्याकाळी बाकीचा भाऊ वगैरे येणार होता, तर त्याच्यासाठी ठेवलेलं होतं मी. आणि परत संध्याकाळी म्हटलं गरम गरम पोळ्या छान लागतात. आणि आजचं पूर्ण एवढं बेस्ट झालं होतं, एवढं छान झालं होतं की काय सांगू. डायरेक्ट असं कधीच्या पोळ्या जर करून ठेवलं ना, एकदम अशा नरम राहायच्या, कारण की गव्हाची क्वालिटी पण छान होती वाटते ह्यावेळेस. आणि पोळ्या अतिसुंदर आणि पुरण पण खूप छान झालं होतं. तर मी एक ग्लासच पुरण टाकलेलं होतं. नंतर पुरणाचा स्वयंपाक वगैरे करून घेतला सर्व. आणि मग इथं आता खणं वगैरे पूजायला घेतले होते मी. इकडे आमच्याकडे खण म्हणतात, काही काही जण थोडं वेगळ्याच पद्धतीत बोलत आहे, मला काही त्यांचं माहिती नाही आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळं असतं. पण माझ्या माहेरी खणच बोलतात आणि माझ्या सासरे काही खण पूजत नाही, फक्त मंदिरामध्ये जाऊन हळदी कुंकू देऊन तिळगुळ वाटून येतात. आणि म्हणजे वटे हळदी कुंकू करता करताच सोबत जे काय आपण ठेवलेलं असलं किंवा आपल्याला कोणाला दान करायचं असलं तेवढं त्यांना वाटून द्यायचं. तर मग आता मी नाही ते फक्त दर संक्रांतीला खण पूजत असते, जसे की माझी आई करते तसंच मी ते पूजत होती. आणि ऐन संक्रांतीच्या वेळेला ना माझा जन्म पण झालेला आहे, तर मला छान वाटतं हे करण्यासाठी. तर मी जसं माझ्या आईकडे बघितलेले तसंच करत आहे आणि खण पूजायला मला खूप आवडतं. तर तुमच्याकडे तुम्ही खणाची पद्धत कशी आहे किंवा तुम्ही कसं कसं करता किंवा माझ्या सासरी तर काही करायचे नाही, खण वगैरे घेत नसायचे. साधं सिंपल हळदी कुंकू, घरात हे काही वाणाचं सामान बनवायचं आणि नंतर मंदिरात जाऊन फक्त बायकांसोबत हळदी कुंकू करायचं, देवाला वाण द्यायचं, एवढंच. फक्त खण पूजत नव्हते, एवढी पद्धत होती जशी मी माझ्या घरी करायची तशी. पण मी इकडं जशी बाहेर आलेली तेव्हापासून मी खण वगैरे पूजायला लागली. आणि आता इथे बघू शकता मस्तपैकी छोट्याशा पाटावर खण वगैरे पुजून घेतलेले आहे. गणपती ठेवला, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली, नंतर पंतीमध्ये गूळ ठेवला आणि इथं छान असे आणि नंतर पूजा झालं, सगळे वाण मस्त हे करून दिले. कारण की माझ्या आईकडे ना वाण ज्यावेळेस आपण पुजतो ना त्याच्यानंतर त्याच्यावरती एखादं कॉटन झाकायला पाहिजे म्हणतात, कारण की वाण आपलं उघडं होत नाही, असं एवढं मला माहिती आहे. त्याच्यानंतर मग मी तुळशीला वाण दिलं आणि सर्व बायांसोबत मस्तपैकी मंदिरात आले आणि त्याच्या येण्याआधी पण मस्तपैकी फोटो वगैरे घेतले. आणि इथे ना मी अंदाजे कॅमेरा ठेवून दिला आणि ऐन कॅमेराजवळ मी होते आणि बाकीच आणि मला काही माहिती होते की नेमकं शूट माझ्याकडं होते की नाही होते. पण इकडं माझ्या मागच्या वर्षी फ्रेंड म्हटल्या होत्या, आपण संक्रांतीचा मस्त शूट केलेला आहे, तर आम्हाला का बरं ब्लर हे करून टाकलं म्हणे. तर ह्यावेळेस ना मी सगळ्यांना घेतलेला आहे आणि मस्तपैकी माझ्या सगळ्या मैत्रिणींचा लुक पण खूप छान झालेला होता. आणि तरी अशा साध्या सिंपल पद्धतीने मी इथं खणाचं पूजन करून घेतलेलं आहे, खण वसून घेतलेले आहे आणि इथं साधे सिंपल फोटो तुमच्यासोबत पोस्ट करते. तर असे काही आजची आमची साधी सिंपल संक्रांती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी म्हणजे मला ज्या पद्धतीनं माहिती मी त्या पद्धतीनं खण ववसण्याचं काम केलेलं आहे. आणि नंतर मग आम्ही मंदिरात जाण्याआधी माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत काही सेल्फीज वगैरे घेतल्या आणि फोटो पण कसे आले, छान आले का. आणि संक्रांतीचा नवीन वर्षातला नवीन सण तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघू शकता अशा पद्धतीने मी सिंपल इथं जे काय खणाचं सामान असतं ते भरून घेतलेलं आहे ओट्या भरण्यासाठी. आणि ते बायकांसोबत एक सेल्फी घेतली. आता एवढं काही क्लिअर फोटो येत नव्हते, थोडं मंदिर छोटं असल्यामुळे. नंतर आता ह्या काही मैत्रिणी आहे त्यांच्यासोबत सेल्फी घेतली होती, ती पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथं बघू शकता सर्व बाईकने जेव्हा कुंकू लावतो तर तेव्हा आपल्या चेहऱ्याचा लुकच वेगळा होऊन जातो. तर आमचे हे सर्वांचे फोटो कसे आले नक्की कमेंट करून सांगा. तर असं काही त्याच्यानंतर मग आम्ही असा ट्रेंड वगैरे केला. मग बघू शकता सर्वांच्या हाताचे फोटो घेतलेले आहे.
आणि ह्या आमचा ग्रुप आहे. आम्ही दरवर्षी आता घरापसले आहे, आता कधीपर्यंत आम्ही सोबत राहतो हे कोणाला माहिती. नंतर ही त्यांची मुलगी आहे, <clears throat> तर तिचा पण सेल्फी वगैरे घेतला. आणि अशा साध्या सिंपल पद्धतीने मी संक्रांत करत असते. आणि बड्डेचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की सगळ्यांनी बड्डेचा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही माझी 4 वर्ष झाली तेव्हाची साडी आहे. ह्या वर्षी काही मी 2-3 वर्ष झाली साड्या काही घेत नाही आहे. मला सगळे म्हणताय घे, पण नको म्हटलं. आपले प्रॉब्लेम सॉल्व ते म्हणजे ती आपली साडीच झाली, बरोबर. त्याच्यानंतर पिल्लू दिवसभर किरकिर करत होता, त्याला वरती घेऊन आली, पूजा केली, त्याच्यानंतर उपवास सोडला, त्याच्यानंतर त्याला वरती घेऊन आली एक तास त्याच्यासोबत थोडंसं पतंग उडवायला त्याला मदत केली. मला काही एवढा पतंग येत नव्हता. आज तो सारखे मामांची आठवण काढत होता की मामा कधी येणार, कधी येणार, कधी येणार. पण आता भावाचा ह्यावर्षी जॉब आहे, मागच्या वर्षी पण होता, पण तो अचानक येऊन गेला होता. तर त्याला मागच्या वर्षी त्याने मामासोबत पतंग उडवला, त्याला वाटलं ह्यावर्षी मामा येणार, पण यावर्षी काही आला नाही. आणि त्या म्हणे मला आधी सांगायचं तर मी आलो असतो. म्हटलं एवढं काही अर्जंट नव्हतं, पण मग आता याला आठवण यायला लागली म्हटलं. आणि याने ऐन वेळेवर म्हटलं आणि तुला पण तुझा जॉब आहे, आपण कसं काय तर त्याला म्हणायचं. मग नंतर तो म्हटला मी संध्याकाळी येतो. म्हटलं आता तू काय ना, आज त्याला सुट्टी होती, आज आला असता तर त्यालाही बरं वाटलं असतं, पण जाऊ दे म्हटलं, आपण जॉब सोडून नाही करू शकत. म्हटलं मग मी काय नाही बोलली. मग असं तर दोघांनंतर अक्षरशः तो संध्याकाळी येणार आहे. मग आता संक्रांत झाल्यावर त्याच्यासाठी थोडंसं चपात्या बनवून ठेवते. तर तिथं 6, 6:30 झाले होते. आता इथे मी उपवास वगैरे सोडून घेतला, आपल्यासोबत वरती आली, त्याला पतंग उडवायला लागली. आणि आता इथे कुंकू वगैरे लावलं तर लोक कसा वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, साधा सिंपल आहे बरं का. आणि इथं सकाळी मस्त उंबरठ्यापाशी मी छान अशी रांगोळी काढली. सकाळी शूट घ्यायचं लक्ष नाही, पण आता संध्याकाळी सगळं मोडलं तरी पण मी शूट घेतला. तर असं काही होता आजचा व्हिडिओ. तुम्हा सर्वांना आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि वरती टेरेसवर आल्यावर पण छोटेसे फोटो क्लिक केले मी, तर ते पण कसे आले हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू अशाच लवकर लवकर नवीन नवीन व्हिडिओमध्ये, साधे सिंपल व्लॉगमध्ये. तर नक्की कमेंट करून सांगा. आणि छोटे छोटे व्हिडिओ मी क्लिक केले हे पण कसे आले नक्की कमेंटमध्ये सांगा. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच आपल्या व्हिडिओंना सपोर्ट करा. त्याच्यानंतर खाली आले, पिल्लूसाठी 2 चपात्या केल्या, त्याने की आमच्यासोबत दुपारी जेवण नाही केलं. मग म्हणे भूक लागली, पुरण आणि पीठ ठेवलेलं होतं, मग त्याच्यासाठी 2-3 चपात्या केल्या. तर हे पीठ एवढं छान होतं आणि पुरण पण मस्त झालं ना. आजच्या पोळ्या एवढा बेस्ट झाल्या ना की सांगायचं काम नाही. तर कशा वाटल्या माझ्या पुरणपोळ्या हे पण नक्की कमेंट करून सांगा. आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि मी जसं म्हटलं तुमच्यासोबत रोज एक व्हिडिओ पोस्ट करत जाईल, तर ते काही करणं होत नव्हते, पण प्रयत्न तर नक्की करणार. प्रयत्नाने पण आता नक्कीच करणार. एका दिवसात दोन दोन तीन तीन व्हिडिओ पोस्ट करून शेड्यूल करून ठेवणार, जेणेकरून मला मग पुढचे शूट घेऊन एडिट करून ठेवायला काम येणार. बरोबर आहे. ते इथं बघू शकता, पिल्लूला जेवायला बसवलं, त्याला मग गरमागरम मस्त पुरणाची पोळी देत होती. त्याने एक चपाती खाल्ली, परत एक खायची होती त्याला. मस्त आता त्याला चपात्या वगैरे बनवते आणि भावासाठी पण बनवून ठेवते. मग तो आला की 10-10:30ला जेवण वगैरे करेल आणि मग आराम करेल. तर असा काही होता आमचा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या साध्या सिंपल पुरणाच्या पोळ्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा. जमल्या का नाही हे पण नक्की सांगा. ओके. आणि असं काही माझा संक्रांत असते आणि असा काही माझा संक्रांतीच्या वेळेस जन्म झालेला आहे आणि खरंच मला खूप आनंद होतो. संक्रांत सण आला ना तर खूप छान वाटतं मला. तुम्हाला कोणता सण आवडतो 12 महिन्यातला मला नक्की सांगा. वर्षाचा कोणता सण आवडतो तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भेटूच अशा अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे साधे सिंपल व्हिडिओ बघत राहा. ओके. तर इथे बघू शकता अशा छान अशा मस्त टुम अशा पोळ्या फुगत आहे आणि अशा फुगलेल्या पोळ्या झाल्या ना माझ्या आजीला खूप आनंद होतो. एवढं भारी वाटतं ना तिला, बघायचं काम नाही खूप. आणि सगळा स्वयंपाक मी माझ्या आजीकडूनच शिकलेली आहे. म्हणजे बघता बघता शिकली, म्हणजे तिने काही हात धरून शिकवलं नाही, फक्त ती सांगायचं काम करायची आणि मी फॉलो करायची. माझं कुठेतरी चूक.